राधानगरी तालुक्यातील तिटवे गावात पाणंद रस्त्याच्या अतिक्रमणावरून वादंग निर्माण झाले आहे. काल ग्रामस्थ शहाजी कांबळे यांनी न्यायालयीन निकाल आपल्या बाजूने लागल्याचे सांगत ग्रामपंचायत आपल्यावर अन्याय करत असल्याचा आरोप केला होता. आज सरपंच अर्चना किल्लेदार यांनी पत्रकार परिषद घेत आरोपाचे खंडन केले आहे. पाणंद रस्त्याची ग्रामस्थांना गरज असून कोणत्याही समाजाला लक्ष्य केले नसल्याचे त्यांनी सांगितले.
काल आमच्या गावामध्ये पाणंद रस्त्याच्या अतिक्रमणाचा जो विषय झाला त्यामध्ये शहाजी कांबळे यांनी जातीवादाचा मुद्दा उपस्थित केला. त्या मुद्द्यावर त्या पाणंद रस्त्याचं अतिक्रमण हटवताना सर्व समाजातील लोक तिथं उपस्थित होते. कोणताही जातीवाद इथं करण्यात आलेला नव्हता. त्याचबरोबर ही पाणंद खुली झाली तर ती पाणंद सर्व सर्व समाजातील लोकांसाठी उपयुक्त राहणार आहे. सर्व जाती समाजातील आहेत, त्यांच्या समाजातील लोक आज माझ्यासोबत आहेत. साठी व्हावं, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी व्हावं असं मला वाटतं. कोण्या एका व्यक्तीसाठी रस्ता तटू नये किंवा अडवू नये. ते गेल्यावेळी सत सत्तेमध्ये होते, ते ग्रामपंचायतचे सदस्य होते. त्यांनी आपल्या सत्तेचा गैरवापर करून न्यायालयीन निकाल आपल्या बाजूने लाव लावून घेतलेला आहे. अतिक्रमण केलेलं नाही, पण वास्तविक मेन रस्त्या पाणंद रस्त्यावर त्यांचं टॉयलेट बाथरूम आहे आणि ते अतिक्रमणमध्ये येतं. ज्यावेळी ते सत्तेत होते त्यावेळी त्यांनी स सत्तेचा गैरवापर करून निकाल आपल्या बाजूने वळवून घेतलेला आहे.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.